तर राम राम भाऊसोनी, जय Khandesh. तर स्वागत छे तुमनं परत एक सावा आपला एक नवीन Roasting video ना संगे.
या गधडी नाव.
आणि थंबनेल देखील तुमले समजीच गे आपण आज कोणले रोस्ट करणार आहेत, नाही का? नवीनच खेना येलेत मार्केटमा. आणि पहिलं खेनानं नाव आहे आपलं, सॉरी, पहिली खिलाडीनं नाव आहे आपलं आलं झॉय_राम, आई काय वाचता येणार आहे ना, _01. झॉय बी नाव नाही, ते झोया नाव आहे, फक्त शब्दसना फेरबदल आहे. फेरबदल तर खूप काही वयले बिचारी मायमाऊलीना संगे. हां, तर चला इना व्हिडिओसले आपण आता सुरुवात करूत, नाही का?
ए भाऊ, मी ना कोणा दिलमा येस ना कोणा दिमागमा येस. दारू पेवाडा ना का बोल, तर मी आते येस.
ही तर तू गोंटामा बी जाशी, पण विषय काय माहिती का, त्याडे यसनामुळे ना भाई, आई जी आपली जी जनरेशन आहे ना नवी, आई खराब होई. आपली जी पिढी ना ती मग गलत मेसेज जास, दारून बिरून आत्ते पण नाही वयन कता जाय ना. या सुरत्या जत सुरत्या म्हणजे कोण, या आठेंग तठे जायलेत ना ज्या काम बीम कराले त्या सुरत्या. बाकीना तर लग्नेसमा वाढायला जातं जाते, नाव जर लेसू तर आखू मोठी कॉन्ट्रोवर्सी होऊ शकत.
दारू पेवाडा ना का बोल, तर मी आते येस.
आणि राहिनी बात आई दारूनी बात बी दखा कोण कर ना आई इले बुच्चनभर दारू बी पाजाड दिदी नठाय की फिट होई जाई.
हैं? ये क्या हो गया?
गलत Video नका बनावा, <laughs> काहीतरी चांगला Video बनावा, सोशल मीडियाना चांगला वापर करा.
अरे म्हणा भाऊ, लोक ज्याले मौज समजतस, आम्ही त्याले शौक समज.
छी, इतला भंगार डायलॉग अजून बी चाल ना. <laughs> हाव डायलॉग बी आखो बंदच नाही होई ना. लोके जेले मौज समजतस त्याले शौक समज. अरे नका रे, गलीमा कुत्रं भुकणं तर तुम्ही घरना बाहेर निघता नाही. काय बोली भाऊ?
अरे मनी जान, आई दुनिया दिलवालासनी नाही, पैसावालासनी दिवानी आहे. समजनं का तुले, जोया mhantas male.
मग पिंकी है पैसे वालों की गाणं बी काय सुपर लाहेले, एकदम परफेक्ट मॅच होई राहना. <laughs> डायलॉगले मॅच होई राहना, कथा बी नका मॅच करा.
अरे मना भाऊ, नावमा दम रावाल पाहिजे, बाकी हवामा तर पतंग बी उडी जास. समजनं का तुले, जोया mhantas male.
हवामा रावानी बी बात आई कर राहिनी, जिनी कड्यावर बसानी वय. <laughs> आणि शेवटमा टाई काय ठोकेल होती भाऊ, कन्फ्यूज होई गो मी जेंडरमा.
हैं? ये क्या हो गया?
नाकमा मिचड आहे का काय? नाही, नाक नाही फुली बराबर, मधमैनाशी वायले. ओहो हो, पहिले हिंदी कंटेंट बनाडा, व्हायरल नाही वयना. <laughs> 400 लाईक येलेत, 500 धरल्या, व्हायरल नाही वयनात. मग त्यातले सोपं वाटणं आता आपण कान्हादेशकडे आपण जाऊ, तडे कोणता बी Video बनाई द्या, कशा बी कंटेंट बनाई द्या, व्हायरल तर होईच जास. या आखो डोयासना चिन्ह काय आहेत भाऊ आयडीमा? इल्युमिनाटीनी आई काही मेंबर बिंबर आहे का काय?
हैं?
वे टॉम अँड जेरी गा, तेरा मेरा ये रिश्ता. म्हणजे गाणाले ऑडिओ नाही होता म्हणून आपण गाणं म्हणे ना, जे आपले यस नाही. <laughs> रील्स काढणार असणं भारी यार, नाही का? 5-6 सेकंद Video मा राहणं तुम्ही झाडे देखाड्या, लोके झाडे देखील तीन पण पुरी रील देखाशिवाय नाही जाऊत. का ना देस ना लोकींनी मेंटॅलिटी डायरेक्ट त्या लेवलवर आहे, म्हणजे पुरं देखतीन. आणि दुसरी खिलाडी आणि खिलाडा आहे आपलावाला, दोन्ही एकच संगीत. तर दुसरी खिलाडी आणि खिलाडा आहेत आपलावाला काजू आणि भैया मोरे. <laughs>
झालेले ते सॉन्ग मध्ये. गैर मस्त सॉन्ग येते. तर पब्लिक, तुम्ही पण देखा आमना सॉन्ग एकदम मस्त आहे आणि सर्वात जास्त तर रील्स बनवा.
या लाईव्हले येल होतात आणि येस ना लाईव्हले लोक देखा कितला येलेत, 1361. चला 1500 धरल्या, 2000 धरल्या, 2000 नाही का, 2000. येना फॉलोअर्स कितला आहेत भैया मोरेना? काहीतरी 4 लाख 5 लाख होतील. आणि इना कितला आहेत ते काहीतरी 3 लाख 4 लाख वा माहिले तिना बी नाही का. तर 5 6 7 8, 8 बी नाही 7 लाख धरा, 7 लाख फॉलोअर्सना मानले 10-1 हजार तरी लोके लाईव्हले येवान पाहतात. 1361, सॉरी 2000, <laughs> त्या बी मी सांग राहू म्हणून.
गजब बेइज्जती है।
आणि आई काजू तर आलं कधी एक्सायटेड आहे, तिला अशी वाट ना डायरेक्ट, म्हणजे कोणा संगे लाईव्हले बोल राहू मी, भैया मोरे ना संगे. आणि हाय बी इतली एक्सायटेड आहे, एक्सायटेड मग काय बोल रहे नाही तिलेच माहिती.
आणि Video सॉन्ग सुद्धा आपल्या मित्रांमध्ये नक्कीच शेअर करा.
आणि कोणाला असं काही प्रॉब्लेम असेल रील्स बद्दल, कशाबद्दल, तर नक्की कॉल, मेसेज, सॉरी, कॉल तर नाही.
रील्स बद्दल काय प्रॉब्लेम राही? रील्स ना तर काय गाडीसारखं शे नाही की क्लच प्लेट उडी गई, क्लच प्लेट टाका, रील आखो जास्त पै. <laughs> त्यासनं म्हणणं असे होतं म्हणजे की कोलॅबरेशन वगैरे कर, I mean collaboration accept करसूत, फक्त आमना गाणासवर रील बनावा.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
कॉल तर नाही होणार माझा, सॉरी, पण मेसेज करा, मी मेसेजला रिप्लाय सर्वांना देते. ते तर सर्वांना माहिती, मी देऊन देते लगे रिप्लाय.
खोटं बोलते तसं ती, पण मग देईल ती बहुतेक.
क्या बोला तूने?
खोटं बोलते तसं ती, पण मग देईल ती बहुतेक.
ओ हो, माहिती तुम्हाला, देते हा मी देते.
हा.
माझ्या फॅन फॉलोअर्सला माहिती ही देते असं.
ऐसे हालात में बेहतर यही है कि वक्त रहते इंसान सतर्क होकर अपने जज्बात को काबू में रखकर अपने कदम पीछे हटा ले।
फॅन फॉलोअर्सला माहिती आहे हाय देस. मग विचारी लिहूत का भाऊ काजूना फॅन बिन कोण जर वही आव Video देखी राही ना वही, कमेंट सेक्शन मा नक्की सांगा देस काही रिप्लाय वगैरे.
माहिती का, मी देऊन देते लगे नो.
हो का?
ना ना. <laughs>
मैंने कर्म करे, गलत कर्म करे, मैंने कर्म करे।
आह, काय बोलू?
विचारू शकता तुम्ही त्यांना. Kaju म्हणतस तर पाहुणा म्हणतस माले. अरे वा, पवन म्हणतस माले.
वा, पवनले बी पाहुणा वाचे राहिने. <laughs> देऊन देते ती, तसं काही विषय नाही, रिप्लाय देऊन देते.
हो ना.
<laughs> भैया मोरेले पुरा समजी जायले आता आटे काय होई जायले, शब्दसना फेरबदल.
बघा ना, तिने ते लावलेले, तर मग मला येसनी Marathi bhasha वाचता पण येसनी तरी वाचले.
वा वा वा, येसनी Marathi bhasha, येसनी म्हणजे ताई काय Marathi bhasha तेसनी म्हणजे Marathi bhasha आपला बठासनी आहे नाही का? होशमा बोला काहीतरी, बाहेर नका जा जास्त अवकात ना. Marathi bhasha येसनी तेसनी. तू Khandesh मा फेमस होई राहिनी, Khandesh महाराष्ट्रमा येस आणि तू सांग राहिनी खान तेसनी Marathi bhasha नाही येस. तेसनी म्हणजे काय विषय आहे? तेसनी काय, तू कोण आहे? तू बी मराठीच आहे.
धून म्हणतस माले, धून.
अहो भैया भाऊ भाई ना, इतला मोठा क्रिएटर फक्त जाईन बटी लिहिले हा खुर्चीवर, बाकी काही शट्ट फायदा नाही. आई बात आहे भैया भाऊनी तरी बोलान पाहतं की भाऊ मराठी आपली बटाच नाही, Marathi bhasha तेच नाही. पण या काय करतास माहितीत का? या फक्त लोके आणि पब्लिक दखा मारायचा जातस, वा वा इथला लोके देखी राहणार नाही का, एकदम कूल समजायला लागतात स्वतःले. आणि त्या कूल कूलना चक्कर माहिती असले काय बोलतस काय नाही बोलतस भान नाही रास. जशी आत्या या मागला यसना दोन ढाण्या वाघ विनोद कुमावत आणि भैया मोरेन त्यासना दोन ढाण्या वाघ. जोश जोशमा तर खूप काही बोली ग्यात, पण कशी सोरट सर ना त्यासना वाला यसल्या तर बोलते खुश वय नाही वय आखो. <laughs> पण जरा बोला टाइमले नेमन नाही का, Marathi bhasha आपले बटास नाही आहे तर थोडं होशमाच बोलानी समजू शकतस. तू खूप एक्सायटेड आहे, नवा नवा फेम आहे, नव्या नव्या गोष्टी आहेत, तर काय वांदा नाही. पण मग जरा विचार करीन बोला, काय बोल राहणार नाही का.
आता SBM बाबा झालेले.
SBM बाबा बी चगे जायले आणि या यसनामुळे यसनावरनं काही ना काही अशा गोष्टी निघे जातात भाई. या अशा काही बी कडे बी दावल्यापणा चोरी देतस, मग नंतर वस काय ना काही नाही का. तर चला तिसरा क्रिएटरकडे जाऊत आपण. तो क्रिएटर बी नाही आहे, तो खिलाडी बी नाही आहे, <laughs> तो जस्ट एक शे शे काहीतरी शे फक्त नाही का. तर चला अशोक कुमावतना एक Video व्हायरल व्हायले, कुमावत सॉरी अशोक पाटीलना एक Video व्हायरल व्हायले.
आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा.
त्यामुळे आपले सुद्धा माऊली आहे घरनाच उभं राहणार यासना जे आवश्यक आहे ना, यासना याची काही घर बनायला नाही ते आई बड्ड पावल्याचा गाडा नाही दादा. शेतकरीच का बरं दुबळा होई घ्या.
हां, ज्या हिसाबतून तो भाऊ बोल रहा ना त्या हिसाबतून एक समजी राहणार. तो एक शेतकरी आहे आणि पिकाडच वय भाव वगैरे भेटच नाही वय टाईमवर, तर त्या गोष्टीमुळे तो थोडा बंद केले नाही का. आणि अशोक पाटील पण एक शेतकरीच आहे आणि त्यांनामुळे लोकेसले माहिती आहे शेती वगैरे करत राहत म्हणून त्यांना शो वगैरे ते तरी ठेवायले. तो शो का बरं ठेवायले माहिती आहे का, की एक शेती ना करता एक काहीतरी बाटली बिटली काढेले वाटतं कंपनीवाला आणि ते प्रमोशन करायला तो तरी जायले.
आणि तटे मेन गोष्ट आखो काय माहिती का, बाटलीनं प्रमोशन करायला जायले ना तर तटे शेतकरी वगैरे येलेत, बराबर, आटे पोरी या दाखलला पोरी बी येलेत, अशानी जा होता या तटे अशोक पाटील येले म्हणून त्या जायलेत. आई गोष्ट बी आपल्या समजी राहणार तटे. पण यांना एक गोष्ट आहे, अशोक पाटील जी बी गोष्टनं प्रमोशन वगैरे काही करना ती गोष्ट खरंच योग्य आहे का, योग्यदायक शे का, त्या गोष्टीनं पण भान पब्लिकले राहून पाहिजे. जसं जीवन बोल ना की आपले होश समावना पडे, तर तशीच त्यांना बी म्हणणं आहे, या ज्या कोणी बी क्रिएटर वगैरे प्रमोशन्स वगैरे काही बी करतो होती ना, तर डोळ्याला डायरेक्ट त्या प्रमोशन्स वगैरे मग कुदा नका, नाही का. आता अहो तरी औषध वगैरे ना प्रमोशन करणार, बाकीना दोन नंबरनं ते सोरट सारटना प्रमोशन करतस. सकाळी उठी कोणी बी करू शकस तर पैसा भेटतस त्या गोष्टींना, नाही का, पैसा भेटतस म्हणून त्या बी करतस, त्यातले बी काही शौक नाही आहे, पैसा वगैरे भेटतस म्हणून त्या करतस. पण एक गोष्ट नाव एवढा होश राहू द्या की समोरला व्यक्ती बी तुमनामुळे फसायला नको आणि त्यांनाबद्दल काहीतरी चांगला ऑलरेडी सांगितलं जावं की बघ अशी अशी प्रमोशन करावं तर पैसा भेटणार म्हणून करावं, सिरियसली नाही लेवाना, नाही का. तर तशीच आटे बी तेच वयले औषध करी एक आणि येले माहिती आहे की मना मुद्दा मी कितला बी सोशल मीडियावर टाकसू किंवा काय टाकसू, लोके माले हलका मालितीन आणि त्यांनी चांगला मोका देखा की अशोक पाटील शोवर येल होता आणि असं शोवर कधी कोण सेलिब्रिटी वगैरे किंवा रील स्टार वगैरे येईल राहणार ना तरी तरी पब्लिकनी नजर रास, तर त्या नजरमा जे खरं आहे ते येवान कुर्ता त्या भाऊनी ते ॲक्शन लिहिले, जे की वाईट बी नाही आहे, चांगली जे, पण एवढं आहे शो वगैरे मा ते थोडंफार तेवढं अलग व्हायले, पण काय वांधा नाही, चालजास नाही का.
हा, शेतकरी कसं काय दुबळा होई गया? का बा ज्या लाखोनी प्रॉपर्टी, एक दाना ना हजार दाना करस, त्यानी कंपनी नाही.
खरी बात आहे. या ते नवीन औषध काढे दा, हां त्यासना कंपन्या उभा राहणार. शेतकरी ना काय, शेतकरी त्या बाटल्या लेस उभरस, काय पिकस शट्ट काय पिकस नाही आणि काय नाही. पहिले ना लोकेस पण नाही होतं इथलं औषध बिवषध, त्यातले टेक्निक वगैरे बटी माहिती होती आणि या बडा पैसा कमावना धंदा आहेत बाकीना. मी यासनाच बद्दल नाही बात करा नो, बऱ्याचशा गोष्टी येत नाही का, पैसाच कमावना धंदा आहे त्या. तर जिथली नॅचरल फार्मिंग वस होईल ना तिथलं नॅचरल फार्मिंगवर ध्यान द्या, जास्त काही बोलू नाही शकतस. हां.
आणि याची कसं काय कंपनी नाही? एक दाना ना हजार दाना करस, त्यानी कंपनी ना हो.
बरं.
एवढा बोला बोलणार नाही कोणीच, बोलू द्या ना मला. मी बी पहिले आता टेजवर चढेले बोलाले. मला बी कोण नाही पडलं. तुम्ही काय ते तू सांगायला पाहिजे होतं काय दे तुले सांगस मी. मुद्दा आहे की कोणीतरी असं तयार होत नाही ना तो कोणी बोलत नाही. बाई बोल तू, कोण मारबटी, कोण मारबटी, आई दमक ठेवा बोलानी प्रत्येक जणी. आणि आईचे गाणं आहे, कलाकार कोण आहे? अहो जो पोरगा आहे, अहो कलाकार आहे, या पण कला आहे, आई आपली भूषण आहे, कलाकारनी कदर एकदम स्वरज्ञान आहे. या पहिले ऐकी राहणार होती या दिल पागल अशी पण पागल करून लाव.
खरी बात आहे. म्हणजे पोरेसले फक्त त्या प्रेम प्यारना गाणं काढी काढीसनी पागल कराना आटे यसनो आलं. आणि पोरे तेच दखत दखत त्यांनी जिंदगी कधी 25-26 लागत नाही का, मग ते काम ना लोड नाही त्यातले ते इथला विचार कराना मोका नाही भेटतस. आणि विचार कराना हाऊस टाईम आहे की या गोष्टींमध्ये जर गुती जाशात या रील्स वगैरे बनणार राहणार त्यासना मग काही स्कोप नाही दादा. या आता या बाकीना काही क्रिएटर आहेत, मी नाव नाही लिहिणार होतेस नावाला, बाकीना काही क्रिएटर अशा आहेत ना, जरी एक क्वार्टर दारू भेटत असेल ना तरी जातीन आणि तरी प्रमोशन करीतीन नाही का. म्हणजे काही क्रिएटर अशा बी आहेत आणि सत्यानाश बडा नाही का. रील्स वगैरे बनणार राहत ना, काही शट्टा पैसा भेटस वगैरे काही नाही, तर तुम्ही या फंदासमा पडू नका. एकदम खरं खरं बोल ना दादा, पागल बनाडा ना आट्या आहे बट. मी स्वतः का बरं यूट्यूबले करा मी म्हणा इंस्टाग्रामले का बरं टाकत नाही Video, टाकतास त्या Video त्या कोण टाकतास म्हणा, ज्या फॅन पेज वगैरे आहेत त्याच Video टाकतास बरोबर. मी यूट्यूबले टाकस आता यूट्यूबले मला माहिती आहे आज नाही तर सकाळी उठी काही ना काही चांगलं भेटीत जाणार आहे नाही का. <clears throat> तर तशीच Khandesh मा बडा पोरे आता रील्स वगैरे बनाडतस, कोण प्यार ना ते ना त्या गाणं तर त्याच आहेत, प्यार पूर्णच गाणं आहेत. एक बी असं युद्ध न किंवा काही अशी नाही की जनवरी लोक मोटिवेट होती किंवा काही अशा एक बी गाणं नाही आहेत. फक्त त्या मोटिवेशन कायदा करतास आम्ही देखा कितला सक्सेस होई. अरे काय सक्सेस होई ग्यात लोकेसले बडा प्यार पूर्ण चक्करमा पाडीने सक्सेस होई राहणार. आणि या रील्स वगैरे नसत ना सोडी द्या, पैसा नाही भेटतस तुम्ही त्यासना गाणं बिना येतस आणि त्याच्यावर फुकटमा रील बनवतस. कारण का बरं ते गाणं ट्रेंडिंगमा चालू आहे आणि तुमले काय वाटस ते गाणं ट्रेंडिंगमा चालू आहे तर आपण ट्रेंडिंगमा येसूत, तशी काहीच रास नाही. तुम्ही स्वतः ट्रेंड बनाडा, यासना गाणं ट्रेंडिंगमा तुम्ही लयतस, त्यासना मुळे नाही तुम्ही ट्रेंडिंगमा येतस, त्यासना गाणासना मुळे नाही तुम्ही ट्रेंडिंगमा येतस. तुम्ही Video बनवतस, तुम्ही त्या व्हिडिओसवर जे व्ह्यूज वगैरे जातस ना त्या व्ह्यूजना मुळे ते गाणं ट्रेंडिंगवर येस आणि तुमले समजच नाही अजून <laughs> नाही का. समजा थोडंफार समजा, स्वतःना ट्रेंडला या नाही का, स्वतःना ट्रेंडला या काहीतरी आणि अशा ट्रेंडला या. आणि मागे बॅकग्राऊंडले गाणं लावाना पहिले बी विचार करा नाही, आपण फुकटमा कोणा प्रमोशन नाही करा नाही, नाही का. या जितला बी या गाणा बिना म्हणणारा या वर जाई बटेलेत ना या टाईमवर दखाडीच देतस, जसं कोण वाघ वाघीन दखाड देणार त्यासनी. त्या सांगेत कलाकारले काही जात नाही रास, कलाकारले बटा समान आहेत, कलाकारले जात नाही रास. मग तुम्ही जय आदिवासीच का बरं बोललेत? कारण तुमले बी माहिती होतं त्यासनं नाव लिसनीच आपण मोठा होऊ शकतस आणि त्यासना लोके आपले बेकार सपोर्ट करतस, कारण की त्यांना लोके नरम दिल ना राहतात. जय आदिवासी बोलतात बरोबर पिघळी जातस त्या बिचारा, म्हणजे त्या आपला समजायला लागतातच, पण तुम्ही त्यासना दुरुपयोग करतास. तर अशी या गोष्ट या लोकेसनी स्ट्रॅटर्जी काहीतरी, ती स्ट्रॅटर्जी समजा आणि <laughs> प्रत्येकले त्यांनी जागा दखाडी द्या, जशा मांगलासले देखाडी नाही का. तर अशी ज्या काही गोष्टी आहेत ना या दिमागमा ठेवा आणि खरंच विचार करा या गोष्टीवर नाही का. विचार करायसारखी गोष्ट आहे. तुम्ही त्यासनामुळे फेमस नाही होई राहणार, तुमनामुळे त्या फेमस होई राहणार, म्हणून तुम्ही त्यासले अशी एकदम हाय लेवलले नका समजा. मी कराव ना, मी जरी पुढे जाईन फेमस होई गो ना, साहजिक आहे मला फेमस कोणी करो, तुम्ही करो, तुम्ही शेअर करो, तुम्हीनच करा बरं जे काही करत आहे.
ते मनामा फक्त कला होती, मी ती कला सादर करी, लोकेसले आवडणी, लोकेसनी पुढे शेअर करात, Video पुढे घ्यात. आणि त्या Video बी इंस्टाग्रामले मी मना अकाउंटले नाही टाकस नाही का, म्हणजे इतला शौक नाही आपले की त्या Video आपण इंस्टाग्रामला टाकूत नाही, यसनामुळे आपण इतला फेमस होसूत. आपण फक्त यूट्यूबले टाकी देतस, इंस्टाग्रामले त्या व्हिडिओजले गन आता त्या पोरे टाकतस, त्यांना व्हिडिओजवर कितला 2-2, 3-3 लाख व्ह्यूज जातस, 5 लाख व्ह्यूज जातस, 8 लाख व्ह्यूज जातस. तशा मी बी ठरवतो तर म्हणा इंस्टाग्रामले टाकीन मी करू शकतो, पण यसले देखाडणं आहे की फक्त तुमनामुळे नाही, मी मना स्वतःना ट्रेंडवर बी फेमस होऊ शकस नाही का. तर तसेच तुम्ही बी ठेवा काहीतरी काहीतरी नवीन ट्रेंडला या आणि सुरू पडा, बाकी काय वांदा नाही. आणि स्वतःनी व्हॅल्यू राहू द्या, म्हणजे तुमले प्रमोशनले बी जर कडे जाणार आहे ना तर पैसा द्या, फुगटमा नका. कितलं बी मोठं प्रमोशन राहू, नुसतं मान सन्माननी कुर्ता नका जावा. गरमा जर खावाल नाही तर तो मान सन्मान काही. <laughs> तर बस या काही गोष्टी दिमागमा राहू द्या नाही का. तर चला दखील होत पुरा Video आखो काय पुढे.
इंस्टाग्राम बी समजत नाही आणि ते काही मी त्या लपडास म्हणायची डायरेक्ट होता आपलं कोणतं बी फोनवर अशी इंस्टाग्राम मध्ये होता. आई पैसा कमावा नाही, पण दुनिया पागल नका करा तुम्ही. हे बोलायले ना या बहिणी संग काही काम नाही होत आहे.
एककडे देखाल घेतं अशी नाही की बाया नाही जाऊ शकतीस, त्या बी शेती वगैरे करतस, त्यासले बी ते नॉलेज भेटायला पाहिजे. पण मेन मुद्दा काय होता माहिती का, या शोवर बडाले माहिती होतं काय दखल भेटणार आहे, म्हणून तो जीवन भडकी घ्या. हां, तडे खरंच शेतीनं नॉलेज भेटतं ना, तो बी काही बोलता नाही. अशोक पाटील तर बराच वैयक्तस, का बरं वैयक्तस ते गाणं बनाडे मी आजाद करेल पाखरूले थोडं सुख भेटू दे, प्यारमा पाडाना गाणं बनायले त्या जीवांनी नाही का. तर त्या गाण्यांमुळे अहो थोडाफार फेमस आहे, थोडाफार म्हणजे वहीच बराच वही. तर अशा काही गोष्टी आहेत त्यांनामुळे तो जीवान बी भडकेले की या गोष्टीस पण दूर राहावा. आणि अशोक पाटील त्याला बोलणं बी होता की मी काय करू म्हणे आता मी आठे गेले तशी निराश दादा, तू ॲज अ क्रिएटर आहे, ॲज अ सेलिब्रिटी असं समज, तर तुनावर बराच मुकला लोकेशनी ध्यान आहे, ते एकटावर जिथली कोणी ध्यान नाही जाऊ ना तिथली तुनावर लोकेशनी ध्यान आहे. तर अशा काही गोष्टी राहतात, त्याच मुद्दानामुळे तो जीवान ताडे बोलाले ना, बाकी वाईट काही होता नाही. तर आता आपण काजूले जाता जाता रोस्ट करेल होत थोडंसं.
अरे बाबा, कधी किस्मतला दोष नको देऊ.
दोष नको, अरे वा वा नाईस, फॉलोअर्स वाढी ग्यात. आता मराठीकडे चालणे गई. आणि आखो आई काय सांगस की तेसनी मराठी माले नाही यस, तेसनी मराठी नाही यस तर तेसनी मराठीमा रील का बरं बनाड रे नी ताई काजू शेंगदाणा खौट. <laughs>
अरे जना डोयासमा मी चांगली नाही, कृपया करीसनी तो त्यांना डोया दान करू सकस. समजना का तुमले? Kaju mhantas male.
चांगला राहावा ना नाही राहावा ना तो प्रश्न आमना वई ग्या. तू तर डायरेक्ट रावण्या पिवण्या करीन आमना डोया काढा मागे, कृपया करून. चांगली शे नाही शे तो पब्लिकना प्रश्न आहे, आमना प्रश्न आहे, बराबर आहे. जनतेना दृष्टिकोन <laughs> अलग रास. तू तर डायरेक्ट कृपया रावण्या पाहुण्या करीस नाही डोया दान करायला रे नी. <laughs> आवडाले काय आवडाले तर आमले तुना Video पण नाही आवडतस.
अरे बचकांडी, तू सांगस मी तुले चांगली.
ई लागणार ना सुरत्या त्यासनी भाषावर बचकांडी.
तू सांगस मी तुले चांगली तराती वैकस खेबडी, माले मना घरवाला आजपर्यंत वैकी पाहिले ना, तू चालली मनी बराबरी कराले.
जेसले जेसना घरवाला वैखी नी राहणार, आपण काय शट्ट वैकसू. अरे या लोकेसले तुम्ही फेमस कर दिलं, गलत लोके फेमस होई ग्यात. येसना अशी ना बोलसूत बी आम्ही, करसूत बी आम्ही, पण तुम्ही जे करशात ते आमले सैन नाही भाऊ.
अरे मना भाऊ, पडी गया तू येना चक्कर मा, पण कोणी नाही तना टक्कर मा, समजनं का तुले? SBM बाबा म्हणतस येले.
भैया भाऊ, तो नाडा तर नेमन घाल देता चड्डी मा, माहिती ही बाबा म्हणतस तुले. <laughs>
मैं बाबा टिल्लू.
अरे मना भाऊ, तू काय मनी ताकदना इस्तेमाल कर ना, माले बदनाम करीस नी, लाखो मशहूर व्हायले तर तू काय सांगी रायना, समजनं का तुले? Kaju mhantas male.
तद्दन खोटं. हा, बदनाम बिदनाम काय नाही, इले फक्त ट्रोल कर होता आणि आई ट्रोल करी करी जाई इतली फेमस होईनी आणि आई सांग राहनी की लोके बदनाम करीन, तू फेमस व्हायले ही ट्रोल करणारच ना जीववर.
हम लोगों का मम्मी पापा जानते हैं, जो करना है कर लो.
तर चला, हाऊ Roasting video आता आपण आठेच खतम करू. भेटूत पुढला Roasting video मा. जय Khandesh.